समाजात शासन, प्रशासन, नागरिक अनेक प्रकारची कामं, विकास कामं करत असतात. अशावेळी बदल हे चांगल्या प्रकारे रुजवलं जाणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. Kolhapur जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. Kolhapur आतील खंडपीठाबाबत निवडणुकीनंतर चांगली बातमी मिळेल असा दिलासा खंडपीठ कृती समितीच्या निमंत्रकांना राज्यपालांनी दिला. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan बुधवारी Kolhapur दौऱ्यावर आले होते. शासकीय विश्रामधाममध्ये राज्यपालांना पोलीस दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, इचलकरंजी महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर DT Shirke, police अधीक्षक महेंद्र पंडित उपस्थित होते. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांचा, प्रकल्पांचा त्यांनी आढावा घेतला. त्यानंतर विविध क्षेत्रातील शिष्टमंडळांशी गटनिहाय चर्चा केली. यावेळी शिष्टमंडळातील सदस्यांनी Kolhapur जिल्ह्यातील विकास कामांसाठी आवश्यक कामकाजाबाबत निवेदनं देऊन चर्चा केली. जिल्ह्यातील उद्योगवाढ, हद्दवाढ, सार्वजनिक आरोग्य सेवा, खंडपीठ, औद्योगिक विकास, रोजगार, आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडांगण, शिक्षण क्षेत्रातील समस्या, शेतीसाठी पाणी, पर्यावरण संरक्षण, पुरावर कायमस्वरूपी तोडगा, शालेय स्तरावर मध्यान्ह भोजनात गुळाचा वापर करणं, आरक्षण याबाबत चर्चा झाली. शहराची लोकसंख्या आणि वाढ आपण रोखू शकत नाही. हद्दवाढ काही काळ थांबवू शकतो, पण ती कायमस्वरूपी थांबवता येत नाही. केशवराव भोसले नाट्यगृहाची पुनर्बांधणी नियोजनानुसार करण्याच्या सूचना दिल्या असल्याचं राज्यपाल राधाकृष्णन यांनी सांगितलं. खंडपीठाची मागणी न्याय्य आहे, पण निवडणुकीनंतर तुम्हाला चांगली बातमी दिली जाईल, अशी ग्वाही खंडपीठ कृती समितीच्या निमंत्रकांना राज्यपालांनी दिली.